आता कुठे थंडी सुरू होण्याची वाट बघायची, कारण नोव्हेंबर महिना तर सुरू झालाच की आणि हळूवार थंडीसुद्धा पडायला लागलेली आहे, गारवासुद्धा सुटला आहे. चला तर अशाच गारव्यामध्ये बनवूया अशी शेंगदाणा गूळ चक्की. तर या ठिकाणी मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि त्याच वाटीच्या मापाने एक वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ जो आहे मस्त असा किसून घेतलेला आहे, कारण खूप जर आपण खडे घेतले गुळाचे तर गूळ जो आहे व्यवस्थित मेल्ट होणार नाही आणि शिजलासुद्धा जाणार नाही. आता शेंगदाण्याला आपण थोडंसं हलकं रोस्ट करूया. त्यासाठी इकडे कढई तापवायला ठेवली होती आणि त्यामध्ये शेंगदाणेसुद्धा घालून घेतलेले आहे आणि हलके हलके भाजायचे आहेत. इतकेच भाजायचे आहेत की त्याची जे साल आहे एकदम व्यवस्थित अशी निघून आली पाहिजे. खूप जास्त अजिबात खरपूस नाही भाजायचे किंवा मग खूप असे करपवायचे सुद्धा नाही आहेत. तर या ठिकाणी जे आहेत शेंगदाणे आपले भाजतच आलेले आहेत आणि ही जी चिक्की आहे ही जी चिक्की आहे महत्त्वाचं म्हणजे ही थंडी स्पेशल चिक्की आहे, कारण गुळाची चिक्की तर आपण गुळाचे जेवढे पण पदार्थ आहोत ना आहेत ना तितके आपण थंडीमध्ये जास्त खातो. तर इकडे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे आणि तुम्ही पाहू शकता मी थोडंसं हलक्या हाताने हे केलं तर त्याचे साल निघून येत आहे. या ठिकाणी मी एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, त्यावर सगळे शेंगदाणे जे आहेत भाजलेले ते घालून घेतले आणि आपण याला हात हलक्या हाताने चोळून घेऊया, मसळून घेऊया. ह्याने काय होतं खूप असं काम पण नाही वाढत आणि शेंगदाण्याची सालसुद्धा आरामशीर निघून येते, खूप जास्त पसारासुद्धा होत नाही. तर या पद्धतीने जे आहेत शेंगदाणे चोळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूप जास्त अजिबात चोळण्याची आवश्यकता नाही, फक्त सगळीकडून थोडे थोडे प्रेस केले प्रेस केले की साल आपोआप निघून येणार आहे. अशाच पद्धतीने जे आहे शेंगदाणे मी चोळून घेतलेले आहे आणि त्याचे सालसुद्धा निघालेले आहे. तुम्ही पाहू शकता याचा जो सगळे साल वगैरे आहे ते काढून घेतली आणि एका ताटामध्ये शेंगदाणे घेतली. या ठिकाणी एक वाटी घेतली, वाटीने हलका हलकं शेंगदाण्याला क्रश करूया. जेव्हा पण आपण मार्केटमधून शेंगदाणा चिक्की घेतो तर तेव्हा तुम्ही पाहिलंच असेल की त्यामध्ये कधी पण साबूत शेंगदाणे नसतात किंवा अख्खे शेंगदाणे नसतात, थोडेसे हलके क्रश्ड असतात. तर त्याच पद्धतीने मी आज बनवत आहे. तर या ठिकाणी थोडे थोडे शेंगदाणे क्रश केले, खूप जास्त अजिबात चुरा नाही करायचा, फक्त थोडे हलके क्रश करून घ्यायचे. आता इकडे कढई तापवायला ठेवली परत आणि जो गूळ आपण किसून घेतला होता तो गूळ कढईमध्ये घालून घेतला. त्यावर एकच चमचा पाणी घातलं, खूप जास्त अजिबात नाही घालायचं, कारण जास्त पाणी घातलं तर शिजवायला खूप वेळ जाईल, त्यामुळे एकच चमचा पाणी घालून घेतलं. आणि इकडे गूळ जो आहे छान असा आपण मेल्ट करून घेऊया. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, अजिबात हाय करायची नाही किंवा मीडियमसुद्धा करायची नाही, कारण या पद्धतीने आपण जर हाय फ्लेम केली किंवा मीडियम फ्लेम केली ना तर गूळ जो आहे जळण्याची शक्यता आहे, नाहीतर मग करपेल तरी. त्यामुळं गॅसची फ्लेम जी आहे एकदम लो ठेवायची, अजिबात घाई नाही करायची, हळूवारपणे करायची. दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपली चिक्की जी आहे सहज तयार होते. तर गूळ व्यवस्थित असा मेल्ट झालेला आहे आणि त्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घातलं. साजूक तुपाने काय होतं, शाईनसुद्धा छान येते आणि दिसायलासुद्धा आणि चवीलासुद्धा छान लागते, एक वेगळीच टेस्ट येते. तर गूळ घाल तूप घालून घेतलं आणि गुळाला तुम्ही पाहू शकता पाकाला छान असे बबल सुटलेले आहे, हलका हलका कलरसुद्धा चेंज व्हायला लागलेला आहे. एक तीन ते चार मिनटंच गूळ शिजवायचा, खूप जास्त अजिबात नाही शिजवायचा. तुम्हाला सांगते मी पुढे किती शिजवायचं. या ठिकाणी अशी एक वाटी घ्यायची, त्यामध्ये थोडंसं गुळाचा जो पाक आहे घालून बघायचा आणि जर तो जर असा हातावर विरघळत असेल तर आणखा आणखी आपला पाक रेडी झालेला नाही. तर परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही जी चिक्की आहे थंडी स्पेशल आहे, कारण आपण गुळाचे कुठलेही पदार्थ जे थंडीमध्ये खातो आणि मुलांना फार आवडते आणि त्यातल्या त्यात जर ती अशी मस्त कुरकुरीत झालेली असेल ना तर ते आणखीन जास्त आवडीने खातात. तर त्याचसाठी मी तुम्हाला इथे मी पाकाची कन्सिस्टन्सी दाखवणार आहे की कसा करायचा. ज्यावेळेस आपला पाक परफेक्ट होतो तर चिक्कीसुद्धा कुरकुरीत होते. तर इकडे परत मी एक वाटी घेतली, त्यामध्ये गूळ घालून बघितला आणि गूळ तुम्ही पाहू शकता अलगद उचलला जातोय, पण थोडासा अजून जो आहे त्याला थोडं मॉइश्चर आहे आणखीन, कारण त्याचा तुकडा पडत नाही. तर या पद्धतीने परत आपण शिजवून घेऊया. गुळाचा छान असा कलर बदललेला आहे, बबलसुद्धा छान आलेले आहे आणि गूळ घट्टसुद्धा झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम असा गूळ मस्त आपला शिजत आलेला आहे. आणि आता आपण नेक्स्ट वेळ जस्ट जेव्हा चेक करू ना तर गूळ गुळाचा जो पाक आहे एकदम परफेक्ट झालेला असेल. तर या ठिकाणी परत एकदा आपण वाटी घेऊया, त्यामध्ये थोडंसं गुळाचा पाक घालायचा आणि पहा तुम्ही गुळाचा पाक पडायला वेळसुद्धा भरपूर लागला आहे, म्हणजे आपला गूळ ऑलमोस्ट पाक तयार झालेला आहे. हातावर घेऊया या पद्धतीने आणि इथे तुकडा पडायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच की आपला गुळाचा पाक जो आहे एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. हे बघा तुकडा पडायला सुरुवात झाली. याच ठिकाणी आपण आता आपले जे क्रस्ट शेंगदाणे आहेत भाजलेले ते घालून घेऊया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मस्त अशी चिक्की होणार आहे कुरकुरीत. एक ते दोन मिनटं छान असं गुळामध्ये शेंगदाणे मिक्स करून घ्यायचे आहे. हवं तर या ठिकाणी तुम्ही कढईला थोडंसं पकडणे धरा आणि थोडीशी सावधानी ठेवूनच करा, कारण पाक जो आहे खूप गरम झालेला आहे, अजिबात हाताला न सोसणारा. तर या ठिकाणी पहा तुम्ही गुळाच्या पाकाने जे आहे शेंगदाणे छान असे मिक्स झालेले आहे. शेंगदाण्याने जो आहे सर्व गुळाचा पाक एकदम ओढून घेतलेला आहे. इकडे मी एक हे घेतलं होतं, पोळपाट घेतलं, त्याला अगोदरच तूप लावलेलं होतं. पोळपाटलासुद्धा तूप लावायचं आणि लाटण्यालासुद्धा तूप लावायचं आहे. लाट आणि हलक्या हाताने जे आहे चिक्की लाटून घ्यायची. गरम गरममध्ये जेवढी लाटता येईल ना तेवढी लाटून घ्यायची, कारण थंड झाल्यावर जे आहे अजिबातच लाटता येत नाही, त्यामुळं गरम गरममध्येच लाटून घ्यायची. जितकी पातळ आपल्याला करता येईल तितकी पातळ गरम गरममध्ये होते. आणि जेवढं लाटून पूर्ण झाली ना की गरम गरममध्येच भाग करून घ्यायचे, कारण थंड झाल्यावर खूपच जड जाते. या ठिकाणी मी स्क्वेअर शेपमध्ये करत आहे, तुम्ही हवं तर तुमच्या कुठल्याही आवडीच्या शेपमध्ये तुम्ही करू शकता, पण शक्यतो चिक्की जी आहे स्क्वेअर शेपमध्येच चांगली दिसते. तर या ठिकाणी जे आहे मी स्क्वेअर शेपमध्ये भाग करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. मुलांना तर फार आवडते, येता जाता तर अजिबातच घरामध्ये शिल्लक राहत नाही, दोन ते तीन दिवसामध्ये संपून जाईल अशी चिक्की आहे. आणि गुळामध्ये आयरनसुद्धा भरपूर असतं, त्यामुळं काहीच टेन्शन नाही, आरामशीर चिक्की तुम्ही बनवून ठेवू शकता, दोन महिने सहज टिकते. तर या ठिकाणी जे आहे सर्व मी पीसेस करून घेतलेले आहे. आणि आता इझी पद्धतीने अगोदर आपण काय करूया, थोडंसं खाली सुरी घालून मी त्याला मोकळं केलं आणि अशा पद्धतीने जे आहे चिक्कीचे पीसेस निघून आलेले आहे आणि आपली शेंगदाणा चिक्की तयार आहे. काय मग सबस्क्राईब केलं का नाही? करून घ्या पटापट, लाईक शेअर सबस्क्राईब अशाच नवनवीन रेसिपीजसाठी. आणि थंडीच्या दिवसात हेल्दी खा आणि मस्त राहा. चला बाय.